खुशबू लुटा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे.
Hello. Hello. Yes. What? Okay, I am coming. Yeah. बरं ऐक ना, तुला तर माहिती ना आपल्याला रेल्वे स्टेशनवरून पार्सल घ्यायला जायचं होतं आणि त्यात आता हे काम आलं हॉस्पिटलचं. It's an emergency, I have to go. तू येऊ शकतेस का माझ्यासोबत? हे बघ, फार फार तर एक तास लागेल. प्लीज.
मी खरंच आले असते ग तुझ्यासोबत, पण काय ना, माझी आई घरी वाट बघतीये. काल पण मी त्यांना खोटं बोलून सिनेमाला गेले होते. Cinema, corner seat, you know. त्यामुळे ना मला घरी जायला लेट झालं होतं. आज पण मी जर उशिरा गेले ना तर माझी आई ओरडेल मला. हे काही हॉस्टेल नाही, घर आहे माझं. प्लीज मला समजून घे. मी कधी नाही म्हणते का तुला?
It's okay, I will manage.
Sorry हा.
It's okay, no problem. Hello, तू चलतोस का माझ्यासोबत? अरे एका हॉस्पिटलचं इमर्जन्सी काम आलंय. प्लीज. आणि फक्त फार फार तर अर्धा एक तास. प्लीज. ओके.
मी आलो म्हणून काही ना काही घडणारच आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तुम्हाला सांगतो, माझा नाही का मुलीवरचा विश्वास पुरेपूर उडून गेलाय, काळ्या कावळ्यासारखा. पण म्हणतात ना, उमेद पे दुनिया कायम आहे. म्हणून मी माझं टेन्शन विसरून थोडंफार जगण्याचा प्रयत्न करतो. आस्वाद, रसास्वाद सिंगलपणाच्या दुःखाचा.
हा पप्पू तर नाही ना? म्हणजे पप्पू सारखाच वाटतोय. हो, पप्पूच आहे. पण याला कसं बोलणार? हा तर आपल्या जास्त ओळखीचा पण नाहीये. पण काय करणार, गरज आहे ना, बोलावं तर लागेल. हाय पप्पू, हॅलो बॅचमॅन.
हाय.
ओळखलं का? फिश पॉन्ड आल्यावर बघ मी छयाच्या गाण्यावर नाचले होते.
छाया छाया, अगं मी पण शराबी गाणार नाचलो होतो. वाईट वाटलं वाटतं. संध्या कशी आहे?
मजेत.
काय झालं, तू का टेन्शन मध्ये का एवढं?
आता माझा प्रॉब्लेम मला सॉल्व्ह करावा लागेल ना.
अगं झालं काय ते सांग ना.
अरे मला ॲट अ टाइम दोन ठिकाणी कसं जाणं शक्य आहे? मला हॉस्पिटलमध्ये जाऊन डब्बा पण द्यायचा होता आणि रेल्वे स्टेशनवर जाऊन पार्सल पण घ्यायला जायचं होतं. आता दोन्ही टाइम एकच झाला, त्यामुळे काय करू? एक तर त्याचा फोनही लागत नाहीये. हां, पण त्यांनी मला सांगितलं होतं की रेल्वे स्टेशनवर आठ वाजता ये म्हणून.
तुला जर वाईट वाटत नसेल तर मी रेल्वे स्टेशनवर जाऊन पार्सल घेऊ का? नाही नाही, वाईट वाटत नसेल. नाही नाही, एक काम कर, तुझा जो ॲड्रेस आहे ना तो मला दे आणि कोण देणार आहे त्याचा पण नंबर लिहून दे, म्हणजे मी तिथं जाऊन संध्याकाळी पार्सल घेतो.
हे घे.
आणि ऐक ना, तुला जर माझ्यावर एवढाच विश्वास नसेल ना ते आधार कार्ड आणि पॅन कार्ड ठेव तुझ्याकडे. नाही नाही, पळून घेऊन गेलो तर.
बरं चल, मी आता हॉस्पिटलमध्ये जाऊन डब्बा नेऊन देते. ए, thank you so much. हां, बाय.
मैत्रीचं प्रेमात रूपांतर होण्यासाठी हा एक यशस्वी प्रयत्न. नाही नाही, यशस्वी आहे का नाही तुम्ही बघालच, पण मी फक्त प्रयत्न केला आणि ती मनातून केलेली मदत होती आणि तिला ती मदत खूप आवडली. आता उद्या भेटायला येणार म्हणून बघू काय होतं ते.
गुडघा बाशिंग बांधल तुझ्या नावाचं मी निशेल टॅटून गोंदल, हात भरून आलो या.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या.
अग समद्या पोरात म्या लई जोरात रंगात आलं या.
संध्या, कशी आहे? कधी आली तू?
मी मगाशी. बरं पप्पू, तुला यायला एवढा उशीर का झाला? किती वेळची वाट बघतीये मी.
अगं मी जरा झोपलो होतो आणि विचारामध्ये होतो. तुला काही बोलायचं होतं का?
ते बोलायचं राहू दे रे, आपण रोजच बोलत असतो. बरं मला सांग, मी तुला वाचायला दिलेली हाफ गर्लफ्रेंड नावाची कादंबरी वाचलीस का? कसं आहे, चेतन भगत फेवरेट माझे. वाचलीस का?
वाचली ना, वाचली. दोन तीन पेजेस वाचले, झोप आली आणि झोपून गेलो.
हे बघ, हे मला चालणार नाही हा. अरे कादंबरी वाचायला एवढा उशीर म्हटल्यावर M P S C, U P S C, N S चा अभ्यास कसा करशील तू? हे बघ, अभ्यास जर करत असला ना तर नीट मन लावून कर, नाहीतर ते पुस्तक दे मला आणून.
ऐ ऐक ना, मला फक्त आजचे दिवस दे.
नक्की?
नक्की, प्रॉमिस.
प्रॉमिस?
बरं ऐक ना,
मला फोन आहे, तुम्ही जाते, बाय. आणि ते पुस्तक नक्की वाचा.
अभ्यासू स्वभाव असल्यामुळे अभ्यास करणं क्रमप्राप्त होतं. हाफ गर्लफ्रेंड नावाची कादंबरी वाचायला घेतली, पण ती माझी हाफच गर्लफ्रेंड होणार. फुल गर्लफ्रेंड का होईल काय माहिती, पण वाचावं लागेल ना, अभ्यास करावा लागेल. पुस्तक तिचे, पुस्तक तिचे, पण प्रश्न उत्तर काय मला जगू देणार नाही.